नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता कसं उन्हाळा चालू आहे, झालेला आहे किंवा होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला गाऊन खरेदी करायचे असतील ना, सॉफ्ट कसं अंगाला असं चावतात, तर आपल्याला सॉफ्ट असं गाऊन खरेदी करायचे असतील तर एक छान असं शॉप मी आज तुम्हाला सजेस्ट करणार आहे.
का पण इकडं ते
दादर मार्केटला अगदी रानडे रोडलाच आहे ह्या दीप्ती कलेक्शन करून गाऊनचं शॉप. तर अगदी जवळच आहे. कधी तुम्ही दादरला आलात तर ह्या ताईंचं शॉप आहे. त्यांच्याकडे छान छान अशा कलेक्शनमध्ये गाऊन्स आहेत. आणि मेन काय मंडळी, ह्यांच्याकडे साईज अवेलेबल आहे. तुम्हाला अगदी तुमच्या बजेटमध्ये अगदी 200 रुपयापासून हाफ गाऊन ते ऑनवर्ड आहे. चांगल्या क्वालिटीच्या घेणार तर 500, 600 अशा आहेत. आणि मेन काय, ह्यांच्याकडे क्वालिटी चांगली आहे आणि ह्यांच्याकडे साईज, ऑल साईज अवेलेबल आहे. तर दीप्ती कलेक्शन करून आहे हे शॉप. तुम्हाला यायचं असेल, तुम्ही रानडे रोडला आलात ना, नक्षत्र मॉलच्या अपोजिटला जो रोड जातो ना, तिथे ह्यांचं शॉप आहे. तुम्ही आलात ना सरळ तुम्हाला लेफ्टलाच आहे ह्यांचं ताईंचं शॉप. पोस्ट ऑफिस कोणालाही विचारलात ना रानडे रोडला, त्याच्या अपोजिटलाच दीप्ती कलेक्शन आहे. नाही समजलं तर मी लोकेशन वगैरे तुम्हाला नंतर दाखवते. तर कलेक्शन काय काय आहे यांच्याकडे 200 रुपयापासून ते बघूया, नाईट गाऊन. तर मंडळी, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर कलेक्शन काय काय आहेत गाऊनमध्ये ते आज आपण बघणार आहोत. हा रानडे रोड आहे, नक्षत्र मॉलच्या अपोजिटचा जो रोड जातो ना तो आहे. हे पोस्ट ऑफिस आहे, त्याच्या अपोजिटलाच ह्या ताईंचं शॉप आहे दीप्ती कलेक्शन करून. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत काय कलेक्शन आहे यांच्याकडे. गाऊन 200 रुपयापासून स्टार्ट आहे, घेऊ तसं आहे. हे बघा, बाहेर आपण गाऊन्स बघितले आहेत लावलेल्या, 200, 250 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय कलेक्शन आहे ते. आणि हे बघा, बाहेर पण गाऊन्स अशा लावलेल्या आहेत. आणि चला मग जाऊया आपण आतमध्ये. आपल्यासोबत ह्या ताई आहेत दीप्ती कलेक्शनमधल्या. तर ताई, तुमचं नाव वगैरे सांगाल का?
दीक्षा तांबे.
ओके, दीक्षा तांबे. तर तुम्ही आपल्याला आज काय दाखवणार आहोत स्पेशल असं?
गरमीमध्ये cotton gown.
Okay, cotton gowns. तर तुमच्याकडे मिनिमम साधारण रेंज वगैरे काय आहे?
200 पासून स्टार्टिंग रेंज आहे मॅडम.
200पासनं. तर काय दाखवणार आहे 200च्या?
200चे असे हाफ गाऊन आहे ना, थ्री फोर्थ गाऊन, म्हणजे गरमीतून घरी वगैरे हे वापरण्यासाठी.
ओके, जरा ओके, ते खोलून दाखवता का जरा?
सिवलेसमध्ये पण आहेत आणि स्लीव्जवाल्या पण मिळेल.
सिवलेसमध्ये पण आणि तुम्हाला हात आणि हाफ गाऊन आहेत त्या.
स्लीव्ज, हा, हे 3/4 गाऊन, 100% कॉटन.
ओके, आणि कॉटन आहेत ना? ओके, हे बघा मंडळी, 200 रुपयात ना तुम्हाला कपडा पण बघा छान असा आहे. हाफ गाऊन ना, तुम्हाला जर हाफ गाऊन पाहिजे असतील तर. आणि पॉकेट आहे, साईड पॉकेट आहे. तर ह्याच्यात कलर्स वगैरे आहेत ना?
हो, कलर्स आहे.
हे बघा, कलर्स वगैरे अवेलेबल आहेत ह्याच्यात. तर अजून पुढे काय दाखवते ताई? बघा, 250मध्ये पण आहेत का तुमच्याकडे? ओके, 250मध्ये.
250मध्ये पण आहे.
ही एक खोलून दाखवता?
50मध्ये regular size long gown, वेगवेगळी प्रिंट मिळणार याच्यामध्ये.
okay, प्रिंट वेगवेगळी आहे.
विदाऊट बटनवालं, बटनवालं, दोन बटनवालं, असे वेगवेगळे पॅटर्न मिळणार.
आणि हां, 250 रुपयामध्ये, 250 रुपयामध्ये. ओके, अजून 300वाल्या दाखवा आता.
ह्या 300वाले आहेत. या वर्कमध्ये येणार तुम्हाला. हो, 300वाले.
300वाल्या आहेत का?
हे असं पॅच वर्कमध्ये येणार, साईट वर्कमध्ये येणार असं.
आणि हे फ्री साईजमध्ये आहेत ना?
आपली regular size, हे regular
Okay, regular size. आणि त्यात कलर्स डिझाईन बघा, भरपूर अशा कलर्स डिझाईन ह्या भरपूर अशा तुम्हाला अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये
तुम्ही शॉपमध्ये एकदा आलात ना तर तुम्हाला कलर्स डिझाईन ह्या भरपूर अशा बघायला मिळतील. आणि फ्री साईज असते ना? ओके.
ही रेग्युलर साईज आहे.
आणि आता हे बाटिकच्या मला दिसतात आहेत, तर बाटिकचं ओके 300ला आहे.
बाटिक प्रिंट पण आहे, पण 300मध्ये आहे.
बघा मंडळी, बाटिक पण आहे. एक खोलून दाखवता का जरा बाटिकमध्ये?
वेगवेगळी कलर प्रिंट येणार.
आणि free Okay, regular size आहे हे बघा.
Regular size.
आणि कपडा पण बघा, असं कॉटनमध्ये आहे. असं भरणार ना हा धुतल्यावर?
हो, 100% कॉटन, धुल्यावर भरणार.
ओके, धुतल्यावर भरणार. त्यामध्ये ना आपल्याला कलर्स आहेत हे बघा वेगवेगळे, हे छान छान असे कलर्स वगैरे आहेत. आता ओके, त्या सॉफ्ट आहेत का?
त्या रेंजमध्ये येणार. हे सॉफ्ट material आहे,
Okay, soft material.
400मध्ये.
Okay, 400मध्ये. आणि हे 450चं पण काय आहे?
हे प्युअर कॉटन 450.
ओके, प्युअर कॉटनमध्ये. हे बघा, 450मध्ये प्युअर कॉटन. अजून काय चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्ही दाखवताय का?
हे 500पासून आहे.
ओके, एक खोलून दाखवता का त्यातली?
हो,
ती पिंकवाली दाखवा ताई. 500च्या रेंजमध्ये आहे.
550 रिटा ब्रँडचं आहे.
550च्या. ओके,
एल साईज, याच्यामध्ये साईज मिळणार L, XL, double XL.
Size मिळेल आपल्याला. ओके, साईज वगैरे मिळेल. आणि त्यात कलर्स आहेत का?
याच्यामध्ये वेगवेगळी प्रिंट पण मिळणार, कलर प्रिंट वेगवेगळे येणार.
ओके, वेगवेगळे प्रिंट्स आहेत का?
हां,
हे बघा मंडळी, तुम्हाला जसे छान छान गाऊन घ्यायचे असतील ना, ह्या दीप्ती कलेक्शन ताईंचं शॉप आहे, दादर रानडे रोडला आहे, पोस्ट ऑफिसच्या इथे.
सगळे वेगवेगळी प्रिंट येणार. आणि मग हे
ह्यांच्याकडे कलेक्शन भरपूर आहेत, तर तुम्ही एकदा ना शॉपला व्हिजिट करा.
अल्पाईनमध्ये येणार. हे अल्पाईन मटेरियल आहे, समरकूल मटेरियल आहे. कोणत्या पण सीझनमध्ये वापरू शकता तुम्ही, गरम होणार नाही याच्यामध्ये.
खोला ती, खोला ताई. ओके, अल्पाईनमध्ये दाखवते.
अल्पाईनमध्ये ह्याच्यामध्ये पण 599 पासून स्टार्टिंग रेंज आहे अल्पाईनमध्ये.
तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे? ओके, 599पासून. ओके
त्याच्यामध्ये स्ट्रेट फिट भेटणार, प्लीट्सवाले भेटणार, वेगवेगळे प्रिंट येणार त्याच्यामध्ये.
ओके. आणि प्राइसिंग वगैरे फिक्स आहे ना तुमच्याकडे?
फिक्स रेट आहे आमच्याकडे.
ओके. आणि क्वालिटी चांगली आहे.
हे हां, अल्पाईन 599 पासून चालू आहे. ते तुम्ही 1000, 1200 अशी वेगवेगळी रेंज येणार ह्याच्यामध्ये.
वेगळ्या, म्हणजे तुम्ही क्वालिटी घेणार तसं आहे.
तसं येणार.
ओके ओके, ब्रँडेड आहे.
सुकन्या ब्रँड्स पण येणार त्याच्यामध्ये ब्रँडेड.
ओके, ह्याच्यामध्ये ना मंडळी तुम्हाला पॅटर्न कलर आहे बघा, भरपूर असे पॅटर्न कलर्स बघायला मिळतील अल्पाईनमध्ये. तुम्हाला कलर्स डिझाईन हे वेगवेगळे तुम्हाला अल्पाईनमध्ये बघायला मिळतील.
599 अल्पाईनमध्ये 599, कॉटनमध्ये 500 येणार.
ओके, 599 म्हणजे 600पासून. ओके, हे बघा मंडळी, अल्पाईनमध्ये 600पासून आहे त्यांच्याकडे. आणि त्याच्यात कलर्स डिझाईन या वेगवेगळ्या बघायला मिळतील.
ह्याच्यामध्ये दाखवताय ताई आपल्याला
हे मिक्समध्ये येणार, सॉफ्ट कॉटन.
मिक्स आणि साईज आहे का त्याच्यात?
हे साईज आहे मीडियम से XXL पर्यंत साईज आहे.
ओके. आणि आपल्याला मोठ्या साईजमध्ये म्हणजे
हो, XXL, last XXL,
XXL ते एक दाखवता का?
XXL Alpine मटेरियलमध्ये.
okay, XXL अल्फाईनमध्ये. त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
XXLची कॉटनची प्राईस तर येणार 630 आणि अल्फाईनची येणार 1100, 1200 असं येईल, हजारच्या पुढे.
ओके ओके, 1000च्या पुढेच येणार म्हणजे. मंडळी तुम्हाला जम्बो साईज पाहिजे असेल ना, हे बघा, हे पण अवेलेबल आहे ह्यांच्याकडे, ताईंकडे. तर ताई एकदा प्राईस सांगताय का ह्याचं?
त्याची प्राईस आहे काही 600,
ओके, 600. हे बघा, आणि कॉटन आहे ना?
100% कॉटन.
ओके, हे बघा, कॉटन वगैरे आहे. फाईनमध्ये जम्बो साईज आहे. तर प्राइसिंग वगैरे काय त्याचं?
हे 1199 आहे.
हे ओके, 1199 म्हणजे 1200पर्यंत. ओके. आणि मेन म्हणजे आपल्याला साईजमध्ये साईज मिळते ताईंकडे आणि कपडा पण चांगला आहे, बघू शकता, छान क्वालिटीचा कपडा आहे. आणि
कॉटन पण थोडं भरणार आणि हे जसं आहे तसंच राहणार, कलर वगैरे तसा फेड नाही होत.
अल्फाईन, ओके, भरतात. ओके.
अल्फाईन मटेरियल समरकूल मटेरियल आहे, कोणत्या पण सीझनमध्ये वापरा, गरम होणार नाही.
आणि मंडळी ह्याच्यात बघा आपल्याला कलर्स डिझाईन हे वेगवेगळ्या बघायला मिळतात.
आणि
वर्कमध्ये वगैरे पण आहे त्यांच्याकडे.
असे येणार
ते साईज मिळतील ना त्यांच्यामध्ये?
साईज मीडियम पासून XXL पर्यंत अवेलेबल आहे.
XXL पर्यंत आहेत ना? हे प्रत्येकाचं प्राइस हे वेगवेगळं आहे का?
असं सगळ्याची प्राइस वेगवेगळी आहे, पॅटर्न वाईज प्राइस येणार.
वेगवेगळं आहे.
हे असं फ्रॉक टाईप पण येणार,
आणि आपल्याला असं गाऊन टाईपमध्ये वगैरे पाहिजे असतील ना, हँडफुल आहेत ना त्याच्यामध्ये, 3/4 हँड आहे.
3/4 हँड आहे.
तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हा तुम्हाला येणार 1299.
ओके, 1299. हे बघा मंडळी, तुम्हाला ना प्राइसिंग जास्त वाटेल पण क्वालिटी यांची चांगली आहे हा. आणि मेन काय साईज अवेलेबल आहे. आणि मंडळी ताईनं आपल्याला फिडिंग गाऊन्स दाखवत आहेत, म्हणजे आपल्याला प्रेग्नेंट्स असतात ना त्या लेडीजसाठी किंवा डिलेवरी झाल्यावर असतात ना त्यांच्यासाठी मी फिडिंग गाऊन्स दाखवते. तर ह्या
हे आत्ता पण वापरू शकता, या नंतर पण फिडिंगला यूज करू शकता.
ओके, आणि त्याला झीप आहे का?
हो, झीप आहे, या इथे झीप आहे.
ओके, हे बघा झीप वगैरे आहे त्याला. की आपल्या प्रेग्नेन्सीसाठी आपल्याला साईज.
म्हणजे फिडिंगसाठी पण यूज करू शकता आणि प्रेग्नन्सीमध्ये पण यूज करू शकता.
ओके, त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
ते 1049 पासून आहे.
ओके, 1049 आणि क्वालिटी आहे त्याच्यामध्ये. ओके ओके, ब्रँडच्या आहे.
ब्रँड आहे,
प्रमाणे ना पुढे फिडिंगमध्ये अजून तुम्हाला कलेक्शन बघा, हे असं आहे. आणि ते झीप आहे का त्याला? ओके, झीप आहे.
झीपच आहे.
त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
1049, 1049 पासून 1200, 1300 असं आहे.
ओके, 1049. आणि हे नाईट ड्रेस आहेत का?
आणि हे नाईट ड्रेस आहे. आणि मग हे असं कॉटनमध्ये फिडिंग येणार, हे 500 पासून आहे.
ओके, 500पासून.
दोन साईडला चैन येणार, 500.
ओके, चैनवाले आहेत का?
चैनच येणार फिडिंगमध्ये, चैन.
ओके, फिडिंगमध्ये चैन आहे. हे बघा मंडळी, तुम्हाला ऑल टाईपच्या गाऊन्स यांच्याकडे ताईंकडे अवेलेबल आहेत.
हे असे नाईट ड्रेस येणार, कॉन्सेप्टमध्ये नाईट ड्रेस येणार, ह्याला बटन असतात.
तुम्ही ओके, हॉटशेटमध्ये एक ओके, ह्याला काय आणि त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
हे आहे तुम्हाला येणार 1000 1040.
ओके, 1040चं आहे बघा मंडळी. आणि क्वालिटी मंडळी चांगल्या ब्रँडचे आहे.
1049. कॉटनमध्ये 730 पासून येणार, 730 पासून येणार.
ओके, कॉटनमध्ये आहे.
नाईट ड्रेस 730 पासून येणार.
हे बघा, तुम्हाला असं हे ह्याच्यामध्ये आहे ना, मिक्समध्ये कॉटन आहे, कॉटनमध्ये आहे.
कॉटनच आहे, मिक्स नाही आहे, कॉटन.
हे बघा, हे असे तुम्हाला नाईट ड्रेस पण पाहिजे असतील ना तर नाईट ड्रेस पण आहेत ताईंकडे.
हे असे टी शर्टमध्ये येणार.
ओके, टी शर्टमध्ये पण आहेत. टी शर्ट आणि 3/4 आहेत ना.
3/4 long.
Okay, आणि ते फुलमध्ये आहे. त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
1049 पासून स्टार्ट.
1049. ओके,
आणि कॅपरीमध्ये आहे हे 999.
999 ते आहे.
टू पीस पॅकेज म्हणजे शॉर्टमध्ये येणार, लॉंगमध्ये पण येणार.
ओके, 2 पीस लॉंगमध्ये पण आहेत का? त्यांचं काय प्राईस वगैरे आहे?
पण असं 700, 849 असं वगैरे, 750.
ओके, 700 असं असं वेगवेगळ्या रेंजमध्ये.
हां, 380. आणि फुल
हे ना मंडळी, आपल्याला जर साडी तर ह्याच्यात ताई थोडक्यात काही सांगाल का?
साडी शेपर. ती साडी म्हणजे आपण कसं नॉर्मली आपण साडी पेनतो ते परकर लूज असतात आणि कसं सेपमध्ये बसते साडी, त्यासाठी हे साडी शेपर असते.
हां, म्हणजे पोट वगैरे जास्त जास्त असतं, त्यामुळे साडी अशी व्यवस्थित बसत नाही.
पोट जास्त असतं त्यामुळं थोडंसं बसलं पाहिजे. अजून फुगल्यासारी वाटत नाही.
त्यासाठी ना ओके, फुगल्यासारखी, तर त्यासाठी ना हे परकर शेप परकर आलेले आहेत.
हे पहिल्यानंतर साडी फुगल्यासारी वाटत.
त्याच्यामध्ये जर आपली बॉडी वगैरे लेवलमध्ये व्यवस्थित बसते आणि साडी पण व्यवस्थित बसते, त्यासाठी हे शेप परकर आहेत. तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे ताई?
आणि ह्याची प्राइस येणार 899.
899 आणि म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हो, ब्रँड आहे.
549 म्हणजे तुमच्याकडे 549पासून स्टार्ट आहेत.
549 पासून आहे.
हे बघा मंडळी, आपल्याला जर काही आपलं चांगल्या अशा साड्या बसण्यासाठी, शरीराला व्यवस्थित चापचूप बसण्यासाठी ना हे शेप परकर आहेत, तर ते इथे ह्या ताईंच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
वगैरे त्यासाठी पण हे यूज.
549पासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊ तशी क्वालिटी आहे. हे बघा, सीमध्ये वन पीस वगैरे पाहिजे असेल ना तर हे बघा, हे पण आहे. तर त्यांचं प्राईस वगैरे काय आहे?
ते 450 पासून स्टार्टिंग आहे.
450. आपल्याकडे अंडर गारमेंट्स ब्रा आहे, त्यामध्ये साईज वगैरे आपल्याकडे काय आहे?
30 पासून साईज आहे ताई.
30पासून ते
30 पासून ते 44 पर्यंत साईज आहे.
ओके 44पर्यंत साईज आहे.
44 लास्ट साईज आहे.
आणि पॅन्टीजमध्ये वगैरे ताई?
पॅन्टीजमध्ये म्हणजे स्मॉल पासून 5XL पर्यंत पॅन्टीज आहे.
ओके, 5XL पर्यंत.
5XL last.
आणि आपल्याला स्लीप्स वगैरे, स्पोर्ट्स वगैरे?
स्लिप्स पण आहेत, स्पोर्ट ब्रा आहे. स्लिप्स पण बारीक बेल्ट या ब्रॉड बेल्ट, वेगवेगळ्या पॅटर्न येतात स्लिप्समध्ये पण. स्लाइड्स वगैरे सगळे आयटम आहेत आपल्याकडे.
ओके
आणि ब्रामध्ये वेगवेगळे कप्स पण येतात. B cup, full cover B cup, B पासून जी पर्यंत कप आहे आमच्याकडे.
ओके, हां ठीक आहे.
लास्ट जी कप आहे.
त्याचप्रमाणे ना ताईंकडे ना अंडर गारमेंट्समध्ये पण आहेत पॅटर्न.
फुल कवर
तर आपल्याला कसं सेप वगैरे आपले जास्त असेल तर त्यासाठी ओके कवरसाठी हे बघा, हे वेगवेगळे असे ब्रास आहेत,
हेवी चेस्ट असेल त्यासाठी फुल कव्हरसाठी ह्या ब्रा यूज करू शकता. ह्या इथे अशा स्पोर्ट ब्रा आहेत, ह्या सिमलेस स्पोर्ट ब्रा करू शकता.
स्पोर्ट्स ब्रा वगैरे पण आहेत.
हे सगळे असे ब्रा आहेत.
बघा, पॅन्टी वगैरे पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
म्हणजे वेगवेगळी प्रिंट येणार, वेगवेगळी प्राईस येणार. 315पासून स्टार्टिंग रेंज आहे. तीन पीस येणार ना, 315ला तीन पीस येणार, पाऊच येणार.
पॅन्टीज वगैरे पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
लाईट कलर, डार्क कलर सगळे वेगवेगळे येणार. ब्रा 190 पासून आमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. टी शर्ट ब्रा येणार 190 पासून.
190. ठीक
सॉफ्ट मटेरियल येणार, डबल कपडा येणार. कॉटनमध्ये 150, 175 अशा रेंजमध्ये येणार.
आहे. तुम्हाला गाऊन वगैरे घ्यायचे असतील ना, ऑल टाईपच्या गाऊन्स, त्याशिवाय तुम्हाला ह्याच्यामध्ये साईज पाहिजे असेल ना, तर ह्या ताईंचं शॉप आहे दीप्ती कलेक्शन. हे तुम्हाला रानडे रोडला आहे, अगदी पोस्ट ऑफिसच्या अपोजिटलाच यांचं शॉप आहे. यांच्याकडे ना छान छान प्रकारच्या गाऊन्स तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, चांगल्या क्वालिटीच्या 599पासून alfin gown. हे बघा, वेगवेगळ्या क्वालिटीच्या तुम्हाला बघायला मिळतील. घेऊ तशा आहेत आपल्याला. अगदी यांच्याकडे 200 रुपयापासून आहेत वेगवेगळ्या टाईपच्या. हे बघा, आणि ऑल तुम्हाला जे नाईट वेअर किंवा अंडर गार्मेंट्स वगैरे पाहिजे असतील ना, हे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. भरपूर असे कलेक्शन आहेत. तर काही शॉपमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल ना, तर या ताईंच्या शॉपमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. ऑल टाईपचे तुम्हाला लेडीज वेअर सगळे तुम्हाला प्रकार इथे बघायला मिळतील. गाऊन्स तर ह्यांच्याकडे पूर्ण अशा ऑल टाईपच्या गाऊन्स, त्याशिवाय साईज अवेलेबल आहेत ताईंकडे, बाटिकपासून ते वेगवेगळे कलेक्शन.
जयपुरी कॉटनपासून,
जयपुरी कॉटन, हे बघा, जयपुरी कॉटन वगैरे.
कॉटन 100% कप्तान वगैरे पॅटर्न पण येणार, कप्तान पॅटर्न येणार.
हे बघा, भरपूर असे कलेक्शन आहे. हे कप्तान पॅटर्न वगैरे पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यांचा प्राइस वगैरे काय आहे ताई?
कॉटनमध्ये 600, 665च्या रेंजमध्ये येणार.
ओके. ना ऑल टाईपच्या गाऊन्स तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, आणि प्रत्येकाची प्राईस ही वेगवेगळी आहे. कलेक्शन यांच्याकडे भरपूर अवेलेबल आहे. ह्या शॉपला एकदा ना नक्की व्हिजिट करा. दीप्ती कलेक्शन करून आहेत. त्याशिवाय यांच्याकडे ना अंडर गारमेंट्स पण आहेत चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आणि स्पोर्ट्स ब्रा वगैरे, अंडर पॅन्ट वगैरे भरपूर असे प्रकार यांच्याकडे अवेलेबल आहे, स्पोर्ट्स ब्रा वगैरे. तर मंडळी, तुम्हाला छान छान असे गाऊन्स घ्यायचे असतील ना 200 रुपयापासनं, तर ह्या ताईंचं शॉप आहे, दीप्ती कलेक्शन करून आहे, रानडे रोडला आहे. तुम्ही नक्षत्र मॉलच्या ऑपोजिटलाच रोड जातो ना, त्या रोडलाच या ताईंचं शॉप आहे. रानडे रोडला दीप्ती कलेक्शन करून आहे. तो ऑपोजिटला पोस्ट ऑफिस आहे. तर इथे तुम्ही छान छान अशी खरेदी करून जावा आणि कलेक्शन यांच्याकडे भरपूर आहे, अंडर गारमेंट्स वगैरे, प्लस तुम्हाला all fashionable gowns, feeding gowns, अजून तुम्हाला भरपूर प्रकार आहेत. लेडीज वेअरचे जे आहेत ना अंडर गारमेंट्स किंवा वेगवेगळे नाईट, भरपूर असे कलेक्शन आहे. तुम्ही शॉपमध्ये आलात ना, तुम्हाला कलेक्शन असे भरपूर बघायला मिळते. त्याशिवाय यांच्याकडे साईज तुम्हाला XXL म्हणजे जी मोठ्या साईजमध्ये जे गाऊन्स असतात ना XXLचे, त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि ब्रँड आहे म्हणून ती प्राईस ही त्यांची थोडीफार जास्त आहे, पण तुम्ही घेऊ तशी प्राईजमध्ये तुम्हाला गाऊन्स बघायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि मेन काय नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत जाईल. आपल्या चॅनल बघायला विसरू नका. बाय मंडळी.